शहरातील रिक्षा अपघात प्रकरणात लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील अडचणीत सापडले. वडगाव बुद्रुक परिसरात मंगळवारी पहाटे 5च्या सुमारास भरधाव कारने रिक्षाला जोरदार धडक दिली. या अपघातात रिक्षा चालक सामाजी मरगळे जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. धडक देणारी कार गौतमी पाटील हिच्याच नावावर असल्याचं समोर आलंय. या घटनेनंतर पोलिसांनी वाहन चालकाला अटक केली असून गौतमी पाटील हिला चौकशीसाठी नोटीस बजावण्यात आली. या दरम्यान जखमी रिक्षा चालकाच्या नातेवाईकांनी या प्रकरणात योग्य तपास होत नसल्याचा आरोप करत मंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली. यानंतर चंद्रकांत पाटील यांनी थेट डीसीपी संभाजी कदम यांना फोन करून प्रकरणाची सविस्तर चौकशी करण्याच्या सूचना दिल्या. फोनवरील संभाषणात मंत्री पाटील यांनी विचारले, गौतमी पाटीलला उचलायचं की नाही? गाडी ज्याची आहे तिच्यावर कारवाई होणार नाही का? त्यावर डीसीपींनी उत्तर दिलंय की वाहन चालकाला अटक केली आहे. मग पाटलांनी निर्देश दिले, गुन्हा दाखल करा, वाहन जप्त करा आणि मालकीन असेल तर तिला नोटीस द्या. तसेच जखमी रिक्षा चालकाच्या उपचाराचा सर्व खर्च गौतमी पाटीलने करावा. या घटनेनंतर संपूर्ण प्रकरणाची चर्चा पुणे शहरात आणि मनोरंजन विश्वात चांगलीच रंगली आहे. अपघाताच्या वेळी गौतमी पाटील स्वतः कारमध्ये होती की नाही याबाबत अजूनही स्पष्ट माहिती मिळालेली नाही. पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. The police news bureau, Pune.